जागृती हायस्कूलच्या क्रीडा महोत्सवाला उत्साहात सुरुवात. कोल्हापूर जिल्हा क्रीडा अधिकारी सौ मनीषा पाटील यांची प्रमुख उपस्थिती. 4 दिवस चालणाऱ्या महोत्सवात विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन. गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचा उत्साहात प्रारंभ झाला. या समारंभाला कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या क्रीडा अधिकारी आणि गडहिंग्लजच्या कन्या सौ मनीषा बाळगोंडा पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष विद्याप्रसारक मंडळाचे ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट विकासअण्णा पाटील होते. झांज पथकाच्या गजरात अतिथींचं स्वागत करण्यात आलं. प्रास्ताविक श्री संपत सावंत यांनी केलं, तर क्रीडा विभाग प्रमुख श्री सचिन मगदूम यांनी अतिथींचा परिचय करून दिला. सौ पाटील यांनी शाळेच्या शारीरिक शिक्षणाच्या उपक्रमांचं कौतुक करत प्रयत्नशील राहण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. अध्यक्षीय मनोगतात ॲडव्होकेट विकासअण्णा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहण्याचा सल्ला दिला. 4 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, कॅरम, बुद्धिबळ आणि ॲथलेटिक्स यासारख्या खेळांचे आयोजन करण्यात आलं आहे. उद्घाटन समारंभाचे आभार क्रीडा शिक्षक PB Harkare यांनी मानले.